शिवसेना भाजप राष्ट्रवादी आर पी आय रासप मनसे इतर मित्रपक्ष यांच्या वतीने महायुतीचे प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब खऱ्या अर्थाने आपण ज्यांचा प्रचाराचा नाराचा कार्यक्रम आणि या ऑफिसच्या उद्घाटनाच्या निमित्ताने जमलोय ते आदरणीय सदाशिवराव लोखंडे साहेब व्यासपीठावर उपस्थित मान्यवर कारण की पुढच्या अजूनही सभा आहेत त्याच्यामुळं सर्व व्यासपीठाची दिलगिरी व्यक्त करून या ठिकाणी बोलायला सुरुवात करतो आहे खऱ्या अर्थाने आपण बघत असाल की लोखंडे साहेबांच्या प्रचाराची सुरुवात झाल्यानंतर वारंवार या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपणही या ठिकाणी सांगितलं का या तालुक्यातून मताधिक्य देऊ आणि हे मता्य देत असताना जाती जातीयेने सर्व जातीयेने आम्ही या ठिकाणी काम करत असताना सर्वसाधारण माणसांच्या बदल्या ज्या काही भावना आहेत त्या भावना घेऊन या ठिकाणी पुढं घेऊन चाललेल्या आहेत साहेब तालुक्यातल्या काही आडी अडचणी आहेत त्या आड्याडचणी प्रामुख्याने एक दोन तीन विषय आहेत ते आपल्या कानावर घालू इच्छितो एक तालुक्यातील पिण्याच्या पाण्याचं हे काही रोटेशन सुरू झालं आणि रोटेशन सुरू झाल्यानंतर दोनच तास या ठिकाणी वीस या ठिकाणी दिलेली आहे या दोन तासाच्या विजेमध्ये या ठिकाणी हा आमचा डळर डोंगर आहे रस्ते डोंगर भाग आहेत आणि या डोंगराळ भागात पाणी जर मोटर जर सुरू केल्या तर किमान अर्धा अर्धा एक एक तास या ठिकाणी पाईपलाईन भरायलाच या ठिकाणी जातो आहे त्याकरता तातडीने या ठिकाणी माननीय कलेक्टर महोदयांशी बोलून आणि वरती सांगून पिण्याच्या पाण्याच्या योजना आहेत या पिण्याच्या पाण्याच्या योजना शेतीच्या योजना असतील या योजनेकरता त्वरित ह्या दोन तासाचं जे काही आट घातलेली ती दोन तासाची आट काढून किमान आठ तास या ठिकाणी टाकण्यात यावं हे आज या निमित्ताने सांगू इच्छितो तसंच आमच्या या ठिकाणी ग्रामीण भागातील काही पशुवैद्यकीय डॉक्टर जे आहेत ते खऱ्या अर्थाने काम करतात आणि हे काम करत असताना डोंगरदाऱ्या भागामध्ये पाऊस थंडी ऊन वारा कुठल्याही परिस्थिती असू या परिस्थितीमध्ये जातात ते त्या ठिकाणी काम करतात आणि त्यांच्यावरती या ठिकाणी एक नवीन अध्यादेश निघाला त्या दृष्टिकोनातून आपण त्या पग या ठिकाणी खात्याचे मुख्य साहेब पशुसंवर्धन विभाग आपल्याकडे आहेत तर त्या दृष्टिकोनातून जाणीपूर्वक त्याही नि बाबतचा निर्णय आपल्याकडून व्हावा हे अपेक्षित या ठिकाणी व्यक्त करतो आज लोखंडे साहेबांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो का ज्या वेळेस आपण बघतोय का या ठिकाणी भाषणं चालू आहेत आणि भाषणं होत असताना काय भाषणं चालू आहेत का समोरची लोकं या ठिकाणी सांगतात आहेत का देशाची जे काही संविधान आहेत हे संविधान बदलायला निघालेली समोरची लोकं म्हणजे आपल्याकडे बोट दाखवतात ज्यावेळेस आपण काल आपण टी व्हीवरती सगळ्यांनी जर पाहिलं असेल बारकाईंनी पाहिलं असेल या अगोदर नेहरू झाले नेहरूंनी त्या ठिकाणी किती वेळेस राज्य बरखास्त केले तर ते एक्केचाळीस वेळेस बरखास्त झालेले आपल्याला पाहायला भेटले त्यानंतर इंदिरा गांधींच्या काळात तीच संख्या आपण पाहिली तर ती संख्या या ठिकाणी जवळपास सत्तावीसच्या वरती या ठिकाणी गेलेली पाहायला भेटली राहुल राजीव गांधींच्या काळात पाहिलं का किती राज्य सरकार बरखास्त केले तर ती संख्या होती जवळपास सात ते आठ आणि त्याच्यानंतर आज आपण बघतो की नरसिंह राम साहेब असतील किंवा यांच्याही कालखंडात जर पाहिले तर ती संख्या क कमीत कमी पाच ते वरती या ठिकाणी येऊन ठपलेली आहे आणि याच्याचबरोबर ज्यावेळेस अटलबिहारी वाजपेयी साहेबांचं सरकार आलं आणि त्यानंतर आपण बघतोय की भारतीय जनता पक्षाचं मोदी साहेबांचं सरकार आलं या मोदी साहेबांच्या सरकार आल्यानंतर किती राज्यामध्ये बरखास्त झालेले आहेत पाहायला पाहिजलं असेल तर शून्य एकीकडे जी देशामध्ये कायद्याची पायमल्ली करतात ती मंडळी या ठिकाणी सांगतात आहेत का संविधान बदलायला निघालेले आहेत संविधान ज्यांनी खऱ्या अर्थाने तोडला त्या तोडणाऱ्या व्यक्तींच्या तोंडी या ठिकाणी निघतं आहे का ही समोरची मंडळी संविधान बदलायला निघालेली आहेत आज आपण पाहत असाल का देशासमोर काय प्रश्न आहेत देशासमोर सर्वात महत्वाचा प्रश्न आहे देवदेव आपण साधारणपणे महाराजांचा सा उल्लेख करत असताना देवदेश आणि धर्मापायी प्राण घेतला ती ह्या गोष्टींचा उच्चार करतो तीच भूमिका घेऊन आज खऱ्या अर्थाने नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी देशामध्ये दे काम करतात आहे कर देशा सा, देशा काम करत असताना देशासाठी देशासाठी काम करत असताना देवाची भूमिका जर म्हटलं तर देवाची भूमिका आपल्या सर्वांना ज्ञात आहे का राम जन्मभूमीपासून जो पाचशे वर्षापासून रामलांचं मंदिर अपेक्षित होतं ते मंदिर या ठिकाणी पूर्ण झाले आणि खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी ते द्वार उघडे करून सर्वसामान्य माणसांचं मनामधला जो काही प्रभू रामचंद्राची जी आस्था होती ती आस्था खऱ्या अर्थाने जपण्याचं देखील काम झालेलं आपल्याला पाहायला भेटतं आहे त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहत असाल काशीविश्वेश्वराचं मंदिर ज्या मंदिरामध्ये जात असाल पूर्वी कोणी गेला असाल तर आपण पाहत असाल का बाज बारीक अशा चिंचवड या त्या ठिकाणी विश्वेश्वराच्या दर्शनाला जायचं लागायचं परंतु तीच परिस्थिती आता या ठिकाणी आपण पाहत असाल का कोरोनानंतरचं काशी विश्वेश्वराचं मंदिर हे या ठिकाणी अतिशय भव्य आणि दिव्य आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी थेट गंगेमध्ये आंघोळ केल्यानंतर काशी विश्व शहराला थेट या ठिकाणी पाण्याचं मग घेऊन किंवा पाण्याचा आपण होतो की जल जलाभिषेक करण्यासाठी त्या ठिकाणी कळस घेऊन थेट त्या ठिकाणी जाऊ शकतो अशी परिस्थिती या थी ठिकाणी निर्माण झालेली आहे देशाच्यासाठी सांगायचं झालं तर निश्चितपणाने सांगितलं गेलं पाहिजे का देशाचा जवान ज्यावेळेस सीमेवरती रक्षण करतो गोरगरीब माणसा जो आहेत तो गोरगरीब माणसांचा मुलगा या ठिकाणी सैन्यामध्ये जातो आणि सैन्यामध्ये गेलेला मुलगा ज्यावेळेस या ठिकाणी आपण पाहतो का सीमेवरती तुमच्या माझ्या रक्षणासाठी त्या ठिकाणी सीमेवरती ताट मानेने त्या ठिकाणी उभा असतो त्याला ना तर दिवाळी येते ना तर सण येते परंतु घरामध्ये आपण पाहतो ना का दिवाळीचा सण आला तर घरातील मोठा माणूस आपल्या घरामध्ये आपल्या घरातील मोठा व्यक्ती आपल्या घरामध्ये जोपर्यंत बाहेर कामानिमित्ताने गेलेला असेल परंतु तो घरात आल्यानंतर खऱ्या अर्थाने आपण दिवाळी साजरी करायला सुरुवात करतो तीच परिस्थिती या थी ठिकाणी गेल्या दहा वर्षामध्ये आपल्याला पाहायला भेटलेली आहे ज्या गेल्या दहा वर्षामध्ये सातत्याने माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब जातात आणि दिवाळीला या ठिकाणी सैनिकांबरोबर या ठिकाणी दिवाळी साजरी करतात ही दिवाळी साजरी करत असताना तो विश्वास आहे आपल्या सर्व सैन्यांच्या सैन्याचे काम करणाऱ्या सैनिकांना या ठिकाणी विश्वास आहे का अडी अडचणीच्या प्रसंगी या ठिकाणी तुमच्याबरोबर आहेत परंतु सुखात आहेत दुःखात आहेत हे विश्वास निर्माण करून देण्यासाठी या ठिकाणी मान्य मोदी साहेब या ठिकाणी काम करत आहेत आज आपण या ठिकाणी जरूर सांगितलं पाहिजे का देवदेश आणि धर्मासाठी धर्मासाठी सांगितलं तर खूप काही या ठिकाणी बोलण्यासारखं आहे परंतु काही उदाहरणं या ठिकाणी जरूर या ठिकाणी सांगू इच्छितो का ज्या या ठिकाणी अखंड भारत निर्माण करायचा आहे आणि हा अखंड भारत निर्माण करत असताना धर्म या ठिकाणी टिकवायचा आहे आज या ठिकाणी सर्वसामान्य माणसांच्या मनामधला जो हिंदू धर्म आहे तो हिंदू धर्म टिकवण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय मोदी साहेब खऱ्या अर्थाने काम करतात आहेत हे काम करत असताना काँग्रेसवाले सांगतात आहेत का या ठिकाणी आम्ही आल्यावर हे करू लखपती दिदी म्हणून या ठिकाणी महिलांना लाख रुपये म्हणून देऊ सांगितलेले आहेत त्या उलट मोदींनी या ठिकाणी या अगोदरच लखपती दिदी ज्या पद्धतीने आपण मध्य प्रदेशमध्ये जर पाहिलं ही योजना सुरू झाली त्याच धर्तीवरती पूर्ण देशामध्ये या ठिकाणी लखपती दिदी म्हणून या ठिकाणी मान्य देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी ही योजना या ठिकाणी जाहीर केली का या लखपती दिदीच्या माध्यमातून गोरगरीब घरातील मान महिलांना या ठिकाणी लखपती बनवण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी या योजना खऱ्या अर्थाने राबवताना आपल्याला पाहायला भेटतात त्या उलट काँग्रेस आल्यावरती काय होणार आहे काँग्रेस आल्यावरती पहिले काय होणार आहेत का जे मोदी साहेबांनी तुम्हाला या ठिकाणी मोफत दे या ठिकाणी रेशन सुरू केलेलं आहे ते रेशन पहिले या ठिकाणी बंद होणार आहे त्याकरता आपल्या या ही निवडणूक आहेत ही देशाची निवडणूक आहेत मग श्री जालिंदरबाबांनी सांगितलं तशी खरी गोष्ट आहे ही निवडणूक लोखंडे साहेब किंवा या ठिकाणी भाऊसाहेब वागचोरे म्हणून निवडणूक नाही आहे ही निवडणूक खऱ्या अर्थाने गोरगरीब माणसांचं अन्न आणि चुलीपर्यंत नेणारी निवडणूक आहे देशाचं देशामध्ये कोणाच्या हाती सत्ता द्यायची आहे आणि ही सत्ता देशामध्ये दिल्यानंतर त्या देशाचा पंतप्रधान गोरगरीब माणसांपासून तर या देशाला पुढं नेण्याच्या कामी काय काय योजना राबवू शकतो हे खऱ्या अर्थाने मोदी साहेबांच्याकरता या दाखवून मागच्या दहा वर्षामधला ट्रेलर त्यांनी दाखवून दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलं आहे हे तो ट्रेलर था अभी अजून गोष्टी काही गोष्टी बऱ्याचशा गोष्टी बाकी आहेत हे एक लक्षात घेऊन खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी या ठिकाणी देशाचे पंतप्रधान मान्य मोदी साहेबांच्या बाजूने जे हात वर करणार आहेत ते हात वर करणारे मा आपले या ठिकाणी खासदार लोखंडे साहेब आहेत त्यांची निशाणी बाण आहे आणि येत्या तेरा तारखेला आपण सर्वांनी मोठ्या मताधिक्याने तेरा तारखेला या ठिकाणी धनुष्य निशाणीवरती बटन दाबवून त्यांना प्रचंड मार्गाने निवडून द्यायचं आहे एवढंच आजच्या या निमित्ताने आपल्याला सर्वांना सांगतो आपण सर्वजणं लग्नाची तीत आहे परंतु याही तीथमध्ये आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार करतो याच ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क शूटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेन के बंधू संपर्क पंचाहतर अठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस